आमच्या इकडे ना आज भाजीवाल्या मावशीच आल्या नाहीत. त्यांच्या घरीही बाप्पा निरोप घेत आहेत. बाहेरून भाजी आणायचं म्हटलं तर रहदारीवर वाजे गाजे ढोल फटाके, बाप रे बाप. आणि घरात शिल्लक होते ते फक्त टोमॅटो. मग काय करायचं? वांगी तर आपण नेहमी भरून करतो, दोडका भरून करतो. नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत भरली टोमॅटो बनवतोय, पाहूयात. तर चमचमीत भरली टोमॅटो बनवण्यासाठी इथे मी मध्यम आकाराची लाल पिकलेली 4 टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो धुवून घेतलीत, पाणी निथळून टोमॅटो आपण आता पुसून घेऊयात. टोमॅटो यापेक्षा लहान असतील तर अजूनच चांगले. तुम्ही हवं तर कच्चे टोमॅटोसुद्धा घेऊ शकतात. हिरव्या टोमॅटोतही मस्त मसाला भरला जातो. आता सर्व टोमॅटो आपण या पद्धतीने इथे पुसून घेतले. आता टोमॅटोचा जो देठाकडचा भाग आहे तो आपण असा चिरून काढून घेऊयात. थोडासा घेताना जास्त भाग घ्यायचा, हे पहा या पद्धतीने. आणि जो टोमॅटोचं मधलं गर आहे, ही जी बी आहे ती सर्व आपण अशी काढून घेऊयात आणि टोमॅटो एकदम पोकळ करून घेऊयात. तर हे पहा, पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याचा जो पाठीमागचा भाग आहे त्यानेच मी असा हा टमाटो खाली करून घेतला. किंवा एखाद्या लहान चम्मचनीसुद्धा हा सर्व गर काढून घेऊ शकता. आता याच पद्धतीने दुसराही टमाटा आपण चिरून यातलं जे बी आहे ते सर्व काढून सर्व टोमॅटो या पद्धतीने खाली करून घेऊयात. तर हे पहा, सर्व टोमॅटो अशी मी इथे पोकळ करून घेतली. जर तुम्ही कच्चे हिरवे टमाटे वापरत असाल तर याच पद्धतीने त्यातीलही बी आणि गर काढून घेऊन असं पोखरून घेऊ शकता. तर हे पहा, आता यात भरण्यासाठीचे मसाले पाहूयात. तर इथे मी अर्ध्या वाटीच्या तुकड्यापेक्षा थोडासा कमी खोबऱ्याचा तुकडा घेतला, सुक्या खोबऱ्याचा, 3 ते 4 हिरवी मिरची, 5 ते 6 लसण पाकळ्या, पाव इंच आल्याचा तुकडा, त्यानंतर मुठभर अशी देठासहित कोथिंबीर. आता सुक्या खोबऱ्याची मी अशी काप करून मिक्सरला घातली, मिरची, लसूण, आले आणि आता वरून कोथिंबीरही घालू. कोथिंबीर थोडीशी देठासहित घेतली. आता हे पाणी न घालताच आपल्याला कोरडंच असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता वाटण आपलं इथे तयार आहे, अजिबात इथे पाणी नाही वापरलं. त्यानंतर आता एका प्लेटमध्ये मी एक 5 ते 6 चमचे दाण्यांचा कूट घेतला. आता यात घालूया जे आपण सुक्या खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं ते मिक्स करूया. त्याचबरोबर घालूया एक अर्धा चमचा एवढं लाल मिरची पावडर. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पाव चमचा एवढी हळद, त्याचबरोबर घालूयात 1 चमचा एवढी धने जिरे पूड आणि सोबतच अर्धा चमचा एवढा साठवणीचा मसाला किंवा कुठलाही गरम मसाला घालू शकता किंवा सोबतच कांदा लसूण मसालाही वापरू शकता. आता चवीनुसार मीठ घालून घेतले आणि यावरच घालूया आता पोहे खाण्याचा 1 हात चमचा एवढे तेल. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. आता चमचाने न करता आपण टोमॅटो हातानेच भरणार आहोत, म्हणून हे सर्व मसाले एकसारखे हाताने मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स झाल्यानंतर आपण जे टोमॅटो खाली करून घेतले त्यातच हा मसाला भरूयात.
हवं तर तुम्ही टोमॅटोला आतमधून थोडंसं मीठ लावून घेऊ शकता, पण आपण वाटणात म्हणजे या मसाल्यांमध्ये मीठ आधीच घातलं आहे, मग नाहीतर जास्तच थोडंसं खारट होतं. आवडत असेल तर तुम्ही थोडंसं मीठ यात घालू शकता, पण बेतानेच मीठ वापरा. तर इथे या पद्धतीने हे पहा थोडंसं प्रेस करून हा मी मसाला भरून घेतला. मसाल्यात आपण मीठ आधीच घातलं आहे म्हणून मी टोमॅटोला आतमध्ये मीठ नाही लावलं. तर याच पद्धतीने सर्व टोमॅटो इथे मी भरून घेतलेत. आता गॅसवर कढाई ठेवली, यात घालूया 1.5 चमचा एवढं तेल. आवश्यकतेनुसार तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर यात अर्धा चमचा एवढी मोहरी, 1 चमचा जिरे. जिरे मोहरी चांगले तळतळल्यानंतर आता घालूया यात मसाला भरून घेतलेले टोमॅटो. आणि टोमॅटो मस्त असे या तेलात जिरं मोहरीच्या फोडणीमध्ये परतवून परतवून घेऊयात. तर असं या पद्धतीने दोघंही बाजू उलट करून आपण टमाटे इथे थोडेसे परतवून घ्यायचे. हे पहा, आणि 2 ते 3 मिनटं अशी उलटपालट बाजू केल्यानंतर गॅस आता मंद आचेवर करून यावर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं मंद आचेवर होऊ देऊयात. तर हे पहा, मध्ये एकदा मी चेक केलं होतं आणि थोडेसे अजून उलट करून घेतले होते. तर आता हे पहा, 4 ते 5 मिनटानंतर टोमॅटो मस्त असे वरून खरपूस झाले आहेत. हे पहा, असे डाग पडेपर्यंत चांगले टोमॅटो परतवून घेऊयात. म्हणजे कसं की आतमधला जो मसाला आहे तो सुद्धा चांगला परतला जातो. आता वरून फिकट लागेल म्हणून थोडंसं चुटकी भरून मीठ घातलं म्हणजे वरूनही टोमॅटो मस्त असे नमकीन होतात. तर थोडंसं मीठ घालून मिक्स करून घेऊया टोमॅटोमध्ये आणि पुन्हा जी बाजू राहिली तीही हे पहा या पद्धतीने अशी तेलात परतवून घेऊयात. तर सर्व बाजूनी टोमॅटो असा मस्त तेलात परतवून परतवून घेऊयात आणि मीठ घातल्यावर चांगलं मिक्स करून घेतलं एकदा. पुन्हा 1-2 मिनटासाठी मीठ घालून वाफे ते 2 मिनटं होऊ देऊयात टोमॅटो. आता 2 मिनटानंतर पहा मस्त असे टोमॅटो मऊ झाले, तुम्ही पाहू शकता. आतमधला मसालाही चांगला मस्त परतला गेला आहे. टोमॅटोच्या आतमध्ये मस्त असा मसाला तळला गेला आहे, म्हणून वरून चांगले खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं. टोमॅटो मऊ पडेपर्यंत चांगले असे परतवून घ्यायचं. आता गॅस बंद केला, कढई गरम होती तेव्हाच अशी राहिलेली बाजूसुद्धा ठेवून घेतली टोमॅटोची. वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घातली आणि गरमागरम चमचमीत भरली टोमॅटो सर्व करूयात. तयार आहेत आपली अगदी साधी सोपी अशी भरली टोमॅटोची भाजी किंवा चमचमीत अशी भरली टोमॅटो. वरण भात, आमटी भात किंवा पालकाची भाजी भात असेल तेव्हाही आपण चमचमीत भरली टोमॅटो बनवू शकतो. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.